1966मध्ये तरतूद आहे, या तरतुदीमध्ये जे क्षेत्रीय अधिकारी निकाल देतात त्या निकालाचे अर्धन्यायिक प्रकरणं मंत्र्याकडे येतात, मंत्री महसूलकडे, आणि मग त्याचं पुनर्विलोकन पुनर्निरीक्षण राज्य शासनामध्ये महसूल मंत्री करतात. पण जो काही आपल्यावर महसूल मंत्र्याकडे ज्या केसेस असतात त्या 13,000च्या वर केसेस त्या ठिकाणी आहेत 2012-13 पासून. मग आपण काही केसेस राज्यमंत्र्याकडे वर्क करतो, काही केसेस आपण प्रधान सचिव या ठिकाणी जे पोस्ट आपण निर्माण केली आहे सुनावणी आणि अपील करतात त्यांच्याकडे वर्क करतो. मधल्या काळामध्ये अशीच प्रक्रिया होती अनेक वर्षापासून की आपण हे प्रकरण राज्यमंत्र्याकडे आणि प्रधान सचिव अपीलकडे द्यायचो. पण मधल्या काळामध्ये संभाजीनगर उच्च न्यायालयामध्ये केस झाली आणि त्या केसमध्ये केस क्रमांक 8977/2024 आणि 8978/2024 आणि उच्च न्यायालयाने आदेश दिले 9/5/2025ला की आपण नियम करून हे केला आहे.
हो, पण आपल्याकडे झालं की त्यांच्याकडे झालं हे कसं समजेल? आपल्याकडे झालं असतं. बरोबर आहे.
नियम केल्यामुळं उच्च न्यायालयाने सांगितलं की तुम्हाला असे वर्क करता येणार नाही कायद्यामध्ये दुरुस्त केल्याशिवाय, आणि मग ते कायद्यात दुरुस्ती करूनच तुम्हाला असे प्रकरणं वर्क करता येतील. आणि त्यामुळं आपण एवढीच सुधारणा आणतो आहे की जे महसूल मंत्र्याकडे जे प्रकरणं आहेत ते राज्यमंत्र्याकडे आणि प्रधान सचिव अपील आणि निरीक्षण यांच्याकडे देण्याकरता जो अधिकार आहे तो अधिकार या कायद्याने महसूल मंत्र्याला यावा, कारण हे अधिकार आता आपल्याला डेलिगेट करायचे असेल तर कायद्यामध्ये सुधारणा करावी लागत आहे आणि म्हणून ही सुधारणा आणली आहे.